सांगली सिव्हिलमध्ये जैविक कचरा झाला, सर्वत्र धुराचे लोट, परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. यावेळी राष्ट्रीय विकास सेना जिल्हाध्यक्ष बंडू केंगार यांनी रिलायन्स मॉलमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर गेले होते. यावेळेला हा धूर कोठून येत आहे व दुर्गंध वास कोठून येत आहे माहिती घेतली. माहिती मिळाल्याने सिव्हिल हॉस्पिटल आवारात जाऊन त्या ठिकाणी पाहणी केले असता जे जैविक कचरा जाळत होते यामध्ये हॉस्पिटलमधील सलाईन बाटल्या, औषध, इंजेक्शन, सिरीज विल्हेवाट न लावता त्या मोकळ्या आवारात पिशवीमध्ये भरून टाकल्याचे दृश्य आढळून आले. भयानक दुर्गंध वास या ठिकाणी येत होता. ते सर्वत्र पाहून तिथल्या अधिकाऱ्यांचे संपर्क साधून हा काय प्रकार आहे असे त्यांना जाब विचारल्याने त्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची भाषा केली. आजूबाजूच्या नागरिकांचे या होणाऱ्या धुराच्या प्रदूषणामुळे आरोग्य धोक्यात, याला जबाबदार कोण असा प्रश्न राष्ट्रीय विकास सेना जिल्हा अध्यक्ष बंडू केंगार यांनी पत्रकारांसमोर मांडला.
दाखवतोय. हा बऱ्याच ठिकाणी असा हा डंप यार्ड आहे हे, पण डंप यार्डात हा कचरा टाकलेला असून इथंच याची विल्हेवाट अशा पद्धतीने जाळूनही केली जाते. हे योग्य आहे का? हा जर का कचरा सर्वसामान्य हॉस्पिटल, जे गव्हर्मेंट हॉस्पिटल नाही आहेत, अशा हॉस्पिटल जर का कचरा जर का जाळला तर त्यांच्यावर गव्हर्मेंट हे सक्त कारवाई करतं. तर हे आता हे सिव्हिल हॉस्पिटलचा कचरा, याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, आपलं प्रशासन काय करत आहे हे देखील तुम्ही पहा. आता हा बघा, हा मेडिकल वेस्ट, याच्यामध्ये बघा तुम्हाला बरंच काय काय त्याच्यामध्ये आढळून येईल. हे डंप यार्ड आहे, civil hospital dump yard, e waste, sorry e waste म्हणण्यापेक्षा हा मेडिकल वेस्टचा कचरा हा पूर्णपणे इतर पसरलेला दिसतो आपल्याला.
इंजेक्शन.
आता हे जाळलेला कचरा तुम्हाला दाखवला, याच्यामध्ये सिरिंज आहेत, इंजेक्शन्स आहेत,
जवळ नाही घ्या.
त्याच्यामध्ये बरंच काहीतरी काय तुम्हाला आढळून दिसेल याच्यात. काय चालू आहे?
ग्लोज आहे,
बघा, ह्या औषधाच्या बाटल्या आहेत, सुया आहेत, ते वेस्टेज सगळं मटेरियल आहे. लक्षात. तुमचं नाव सांगा मला, काय नाव तुमचं?
उस्मान पठाण.
तुमच्याकडे काय काय म्हणजे टेंडर आहे कुठला आहे नगरपालिकेचा?
नाही, सिव्हिल टेंडर आहे.
सिव्हिल टेंडर आहे. हे माल सगळं तुम्ही घेऊन जाताय का?
नाही, माल आपण सूर्याला लावून देतो.
हा बरं, मग का तटलं एवढे दिवस?
नाही तटलंय कुठं आहे, चाललंयच की रोजचं रोज चाललंयच की. कसं विचारा, गाड्या आहेत मेजरला विचारा की.
पण ही
अहो, मग जाळलात काय इथं परमिशन तुम्ही?
नारळ होते म्हणून जाळला दुसरं.
साहेब, नारळ इथं किती आहेत? हे नारळ हे काय बघा तुम्ही.
काय की राव, नारळ आहेत काय ते सांगा.
बरोबर आहे, सॉरी म्हणायला लागले. मी मान्य करतो की चुकले, मान्य करतो की आम्ही नाही कुठे म्हणालोय का?
सॉरी म्हणालो.
तुम्हाला न्यायचा अधिकार असतो, मग त्यांनी जाळलं का?
नाही नाही, ते चुकून जाळल्यात, बायका नारळ आहेत म्हणून जाळल्यात. काय सॉरी म्हणालो की मी त्यांना.
अहो साहेब, मला सांगा, नारळ डोळ्याला दिसतात की, पण बाकीचा कचरा तर त्यांना दिसला पाहिजे ना.
आम्ही मॉलमध्ये कामानिमित्त आलेलो एका एवढा घाण वास त्याला बघून म्हटलं, केंगार साहेबांना म्हणलं चला, म्हणलं काय विषय बघूया, म्हटलं काय बॉडी जाळल्या काय काय केलं?
नाही, बॉडी कसं जाळते?
अहो, वास बघायला पाहिजे होता. तुम्ही होता का इथं जाळताना? तुम्ही होता इथं?
अहो, भटके कुत्रे बित्रे फिरते ते राव.
नाही नाही, जाळताना होता का तुम्ही?
लगेच शूटिंग तिथनं काढताना मर्दाना पटापटा पाणी आणून ओतलाय.
मग आम्ही शूटिंग करायला आल्यावर लगेच गाड्याने पाणी ओतून उचून पळून गेले.
हे सोयाबीन.
थांबा म्हणतो तर आम्हाला तयार नाही, कोण बोलायला तयार नाही.
आहेत आहेत, सगळं आहे. सुया जळल्यात की हे जळल्यात.
आहेच की. सिरिंज आहे, सलाईन आहे. हो, नाही की दिसतेच की. हे बघा, हे बघा. नंतर नंतर नारळ आहे फक्त याच्यामध्ये. हे काय नारळ आहेत का सांगा बघूया ते.
असा आहे जीवाशी.